आपन पाहता क्रांती महराष्ट्र न्यू चानल उद्योग मंत्री डॉक्टर उदय सामंद यांच्या हस्ते परभणी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा परभणी आणि संजीवनी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परभणी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन आज चौदा फेब्रुवारी रोजी संपन्न झाले या कार्यक्रमास आमदार राजेश टेकर माजी खासदार सुरेश जाधव जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण संजीवनी मित्रमंडळाचे आनंद भरोसे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी नागरिक उपस्थित होते यावेळी मान्यवरांच्या हस्ते कृषी संजीवनी प्रगतशील शेतकरी पुरस्कार दोन हजार पंचवीस जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांना गौरव करण्यात आला चंद्रकांत वरपुरकर भूषण रेंगे विजय कोले अशोक देशमाने शिवाजीराव कटिंग अशा या शेतकऱ्यांची नावे आहेत स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गौरवण्यात आलेल्या जिल्ह्यातील शिल्पा देशमुख यांचा यावेळी सत्कार करण्यात आला सामंत यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलचे भेट दिल्या परभणी शहरातील वसमत रोड येथील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य कृषी प्रदर्शन भरण्यात आले आहे हे कृषी प्रदर्शन दिनांक अठरा फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहे पाहुया सविस्तर वृत्तांत शिव क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्बिड पक्ष वृत्तवाहिनीवर वर्षापासून परंपरा आनंद भरोस नेतृत्वाखाली गेली पाच वर्ष हा कृषी संमेलनाचा कार्यक्रम होतोय मला असं वाटतं की त्यांनी चार वर्ष जो कार्यक्रम घेतला होता आदर्शवत असा कार्यक्रम घेतला होता म्हणून यावर्षी शासनानं त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येतो खरं तर प्रक्रिया उलटी असते की शासन आम्ही कोणाला तरी बरोबर घेत असतो ते इतकं चांगलं प्रदर्शन कृषी संमेलन आनंदजींच्या माध्यमातून या परिसरामध्ये आहे आणि संस्था नुसती स्वतःसाठी चालवायची नसते तर त्याचा विनियोग हा शेतकऱ्यांना देखील झाला पाहिजे सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे या भूमिकेतनं आनंदजींनी घेतलेलं हे शेतकरी कृषी संमेलन हे फार मोठं आहे आमच्या दृष्टीनं देखील त्याचा आदर आहे सर आणि राजेश घटेकर साहेबांनी मला निवेदन दिलेलं आहे मी त्यांना शब्द दिला आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना जसं शक्य असेल तसं सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर परभणीच्या एम आय डी सी बाबत पालकमंत्री मोदयांना बरोबर घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि सकारात्मक एम आय डी सीच्या बाबतीत निर्णय काय मोठं पहिली गोष्ट अशी आहे की जशी मुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे जशी उपमुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे तशी एक कॉर्डिनेशन रूम आहे ज्याच्यामध्ये एक कॉम्पिटिशन नाही तिन्ही नेत्यांनी जर मनावर घेऊन या सगळ्या तिन्ही प्रक्रियेमधलं योग्य तो समन्वय साधला तर लवकर आपली कामं होती त्याच्यामुळे कॉर्डिनेशन रूप केली याच्यामध्ये काही वाहगं वाटून घेण्याचं काही कारण नाही टंगड्या टंगड्या घाट घालण्याचं काम सुरू आहे महायुतीमध्ये असं संजय राऊत यांनी विधान केलं आहे तर उपमुख्यमंत्री शिंदेने मला शिकून असे देखील ते म्हटले संजय राऊत मी अनेक वेळा सांगितले साहेब की त्यांच्या पत्रकार परिषदेला सारखं सारखं उत्तर देऊ आहे त्याच्यापेक्षा कोणाला मोठं करण्यामध्ये असते असं मला वाटत नाही त्यांची भूमिका ही शिवसेनेची युबीटीची भूमिका आहे आमची भूमिका शिवसेनेची लोकांच्या विकासाची भूमिका आहे म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचा दौरा उद्या रत्नागिरीमध्ये असताना देखील त्यांनी मला सांगितलं की माझ्या दौऱ्यापेक्षा हे कृषी प्रदर्शन महत्त्वाचं आहे तू तिथं जा ही काम करण्याची पद्धत आहे म्हणून मला असं वाटतं कोण काय बोलतं याच्यापेक्षा दोनशे तीस आमदारांपेक्षा जास्त मॅन्डेट देऊन आम्हाला ज्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेनं सत्तेवर बसवलं त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ऑलरेडी त्यांना मिळाली सुप्रीम कोर्टाने जे काय म्हटलं आहे त्याचा नक्की आपण अभ्यास करू परंतु ही जी योजना आहे जी काय महिलांबद्दल मतल, महिलांमध्ये गैरसमज पसरवले जात आहे की ही योजना बंद होणार आहे तर ती योजना बंद होणार नाही हा विश्वास देण्यासाठी मी ऑक्तो कुठेतरी महायुतीमध्ये एकनाथ शिंदे बाजूला पडत आहेत असं वाटते कारण माझ्या सातत्यानं काही जर बघितल्या बैठकांमध्ये शिंदे त्यांना तर भाजपकडून तसं काही बाजूला सांगायला जाते एकाच बैठकीला माननीय एकनाथ साहेब नव्हते त्या त्याचं क्लॅरिफिकेशन स्वतः मुख्यमंत्री मोदयांनी दिलेलं आहे मला त्या कुलामध्ये जायचं नाही मागच्या कॅबिनेटला स्वतः एकनाथ साहेब होते त्याच्यामुळं मिटिंगला जायचं नाही किंवा कोणी बोलवत नाही स्वतः बघ नाही बाबत मोठे मासा म्हणजे कसं कोण लावला खासदार आमदार असे कोण वापर लागले नाही काल राजन साळवी आले त्यांनी देखील सत्तर हजार मतं मिळवलेली होती त्याच्यामुळं आपण मासा याची व्याख्या तुमच्या मनामध्ये काय मला माहीत नाही आता काल जेवणावरनं देखील वाद झालेली आहे शिंदे था। बोलण्यावर थांबत जरा म्हणजे एकदम हो आणि टायगर ऑपरेशन हे नाव हो काय आम्ही दिलेलं नाही टायगर ऑपरेशन हे बारसं तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं असल्यामुळं ते चांगलं नाव असल्यामुळं आम्ही ऐकतो <laughs> आणि ऑपरेशनची काहीच आवश्यकता नाही शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये एवढं चांगलं काम केलं आहे एवढा महाराष्ट्राचा विकास केला एवढा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये विश्वास वाढवला आहे आणि वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यामुळं हीच शिवसेना वंदनीय बाळासाहेबांची आहे ते युबीटीतल्या लोकांना देखील उशिरा का होईना ना पण कळल्यामुळं कुठच्याही ऑपरेशनशिवाय लोक शिंदेसाहेबांसोबत येतात मराठवाड्यातील काही नेते आहेत मला असं वाटतं की नावं सांगून सस्पेन्स असंच देत मराठवाडा विदर्भ कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातील नेत्यांची नावं मग मला असं वाटतं की ज्यांची चर्चा आहे त्यांना आपण विचारू काल जेवणावरनं काय झालं कशा पद्धतीनं काय झालं पण मला आता एक जी भीती वाटते मी तुम्हाला सांगतो काल शिंदेसाहेबांबरोबर असलेल्या मंत्र्यांबरोबर नेत्यांबरोबर जेवायला जाऊ नये विचारल्याशिवाय असा आदेश झाला आता भविष्यामध्ये नाश्ता काय करायचा दुपारचं जेवण काय जेवायचं रात्रीचं जेवण काय जेवायचं याचे आदेश झाले नाही पुढे सगळे अधिकार माननी हे हे सगळे अधिकार माननीय एकनाथ साहेबांना आहे विधान परिषद कोणाला द्यायची महामंडळ कोणाला द्यायचे यंत्री कोणाकडून करायची हे सगळे अधिकार एकनाथ साहेबांना आहे एकनाथ शिंदे साहेब जो काय निर्णय घेतला शिवसैनिक आहे आणि आम्हाला सगळ्या लोकप्रतिनिधी माझ्या काल काय खासदार संजय जाधव हे स्वतःमध्ये आपल्याला पाहायला मिळते म्हणले ऑपरेशन टायगर फेल सगळं फेल आहे त्यांच्या चिन्ह्यावर रमिका का ऑपरेशन टायगर तुझं सगळं फेल आहेत म्हणतात काहीच नाही तसं तर मी कुठं म्हटलंय ते टा ऑपरेशन टायगरमध्ये आहेत आम्ही कोणी जर म्हटलं असेल की बाबा ते खासदार आमच्या ऑपरेशन टायगरमध्ये आहे तुम्ही जे नाव दिलंय तर ते चिन्ह योग्य आहे आम्ही म्हटलंच नाही तर उगाच कुठलं चिन्ह आता ते फक्त प्रतापराव जाधवांकडे जेवायला गेले होते हे मला माहिती आहे खासदार आमदार येतील भविष्यात नाही पण मला काही स्पष्ट उत्तर त्याचे उत्तर असं वाटतं बघू आपण